साई चैतन्य पैरामेडिकल कॉलेज लेकर आया है पैरामेडिकल काउंसिल और सरकारी नौकरियों के लिए उपयोगी पाठ्यक्रम। E M L T, radiology technician, health sanitary inspector में एडमिशन जारी है। हमारा पता याद रखें, Sai Chaitanya paramedical college, Ruby city scan के ऊपर, Mochi corner, camp road, Malegaon.
Nandgaon शहरात लोकप्रिय आमदार सुहास कांदे यांच्या संकल्पनेतून अभूतपूर्व अशी शिवसृष्टी साकारण्यात आली. या शिवसृष्टीचा लोकार्पण सोहळा शुक्रवारी दिनांक तीस रोजी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते संपन्न होतोय. या ऐतिहासिक सोहळ्याप्रसंगी अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या सोहळ्याला मोठ्या संख्येने नागरिकांनी उपस्थित राहणार असून या सोहळ्याची संपूर्ण जिल्हाभरात जल्लोषात तयारी सुरू आहे. नांदगाव शहरातील कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयाच्या प्रांगणात दुपारी तीन वाजता हा कार्यक्रम होणार आहे. या सोहळ्यानिमित्त राज्यातील लोकप्रिय गायक दिग्दर्शक अवधूत गुप्ते, वैशाली सामंत, स्वप्नील बांदोडकर यांच्या स्वर गायनाचा कार्यक्रम उपस्थित विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं.
नमस्कार, मी गायिका वैशाली सामंत. मी येत आहे नांदगाव येथे एका अत्यंत महत्त्वाच्या सोहळ्यासाठी. शिवसृष्टी लोकार्पण सोहळा जो आयोजित केलेला आहे आमदार सुहास अण्णा कांदे आणि सौ अंजुमताई सुहास कांदे यांनी. मी या दोघांची खूप आभारी आहे की या अत्यंत महत्त्वाच्या सोहळ्यासाठी त्यांनी आमची निवड करावी. मी वैशाली सामंत, अवधूत गुप्ते आणि स्वप्नील बांदोडकर आणि मुग्धा कराडे आम्ही सर्वजण आमच्या पूर्ण संचासह तुमचं सांगीतिक मनोरंजन करायला येत आहोत तीस ऑगस्ट रोजी नांदगाव येथे शिवसृष्टी लोकार्पण सोहळ्याकरता. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील बांदोडकर येतोय तुमच्या नांदगावमध्ये तीस ऑगस्टला माननीय आमदार सुहास अण्णा कांदे व अंजुमताई सुहास कांदे यांनी आयोजित केलेल्या शिवसृष्टी या कार्यक्रमाच्या लोकार्पणासाठी. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे सुद्धा या कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. त्याचबरोबर अवधूत गुप्ते, वैशाली सामंत, मुग्धा कराडे आणि मी माझ्या पूर्ण संचासकट तुमचं मनोरंजन करणार आहोत. तर तारीख लक्षात ठेवा, तीस ऑगस्ट, नांदगाव. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, मी अवधूत गुप्ते आणि येत्या तीस ऑगस्टला येतो आहे तुमच्या नांदगावमध्ये, कारण.
सांस्कृतिक कलापथक आकर्षक असे कार्यक्रम सादर करण्यात येणार आहे. आकर्षक अशा फटाक्यांची आतिषबाजी देखील करण्यात येणार आहे. संपूर्ण जिल्हाभरात या सोहळ्याची जल्लोषात तयारी सुरू असून या सोहळ्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालकमंत्री दादा भुसे, मंत्री गिरीश महाजन, भाऊसाहेब चौधरी, मंत्री श्रीकांत शिंदे आदी मान्यवरांसह जिल्हाभरातील अनेक लोकप्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. News bureau, KASMADE update, Malegaon.